श्रीरामाचे पूजन करण्यापूर्वी पूजकाने स्वतःला श्री विष्णूप्रमाणे दोन उभ्या रेषांचा तिलक किंवा नाम लावावा. हे मध्यमेने म्हणजेच मधल्या बोटाने लावावे. रांगोळी. रांगोळीत रामतत्व आकृष्ट करणाऱ्या आकृतीबंधाचा उपयोग करणे हे रामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ होण्याच्या दृष्टीने उपयोगी आहे. आता पाहूया चंदन लावणे. श्रीरामाला अनामिकेने चंदन लावतात. फूल वाहणे. श्रीरामाला 4 किंवा 4च्या पटीत जाईची फुले वाहतात. फुले वाहताना त्यांचे देठ देवाच्या दिशेने करावे. उदबत्ती. श्रीरामाच्या तारक उपासनेसाठी चंदन, केवडा, चाफा, चमेली यांपैकी कोणत्याही एका गंधाची उदबत्ती वापरतात. उदबत्त्यांची संख्या 2 असावी. उजव्या हाताची तर्जनी म्हणजे अंगठ्याच्या जवळचे बोट आणि अंगठा यात उदबत्ती पकडून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पूर्ण गोलाकार पद्धतीने 3 वेळा उदबत्ती ओवाळतात. अत्तर. श्रीरामाला जाईच्या सुगंधाचे अत्तर लावतात. तुळशीदल. श्रीरामाच्या पूजेत तुळशीदल अर्पण केले जाते. तुळस एक पूजनीय वनस्पती आहे. तुळशीच्या 2 जाती असतात. एक आहे कृष्ण तुळस आणि दुसरी आहे राम तुळस. राम तुळस श्रीरामाला वाहतात आणि कृष्ण तुळस श्रीकृष्णाला वाहतात. अधिक माहितीसाठी आमचे संकेतस्थळ www.hindujagruti.org.